नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. तर आपण बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण अपडेट शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी जे काही पीक कर्ज घेता शासनाकडून शेतवरती पीक कर्ज शासनातर्फे दिले जाते आणि अगदी कमी व्याज दरामध्ये किंवा शासनातर्फे हे कर्ज माफ सुद्धा केलं जातं. तर अशाच प्रकारे शासनातर्फे शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार चोवीस अंतर्गत शेतकऱ्यांना एक मोठी बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी हे मिळणार आहे. कशा पद्धतीने कर्जमाफी तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला यामध्ये कोणत्या पद्धतीचा फॉर्म किंवा आधार प्रमाणीकरण, जे मागच्या वेळेस कर्जमाफी झालेली होती त्यामध्ये शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण म्हणजेच फिंगरप्रिंट ठेवून एखाद्या सी एस सी सेंटरवर जाऊन या आधार प्रमाणे करावं लागलं होतं. शेतकऱ्यांना दोन लाखात रुपयापर्यंत कर्जमाफी झाली होती. दोन लाखापर्यंत कर्जमाफी झाली होती. यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचं आश्वासन हे सरकारकडून आलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी हे मिळणार आहे या, परंतु किती लाखापर्यंत मिळणार आहे या संदर्भात अजून कोणतीही माहिती आलेली नाही. जे काही जी आर शासनातर्फे निघेल त्या जी आर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर बघण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मी सुद्धा तुम्हाला माझ्यातर्फे माहिती देण्याचा प्रयत्न करेल. शेतकऱ्यांना कर्जमाफी या संदर्भात जो काही जी आर पुढे निघणार आहे त्याबद्दल संदर्भात तुम्हाला सर्वात प्रथम माझ्या चॅनलवरती बघायला मिळेल. शासनातर्फे फक्त आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं आहे, वचन हे देण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण अपडेट होती. मला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्यासाठी आणत राहणार. धन्यवाद.